नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या घडामोडींवर. बांगलादेशातील हिंसक अत्याचाराविरोधात खेडमध्ये आवाज उठला, काळ्या फिती बांधून व्यक्त केला निषेध. खेड भरणे महामार्गावर धुळीचं साम्राज्य पसरलंय. चौपदरीकरणाची कामे झाली, मात्र धुळीमुळे श्वसनाला अडथळा. वंचितचे अण्णा जाधव यांच्यावरील हल्ल्यातील दोघांना बदलापूर येथून अटक. आणि चाकाळे येथील सुप्रसिद्ध महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवाला भाविकांची मोठी गर्दी. पाहूयात सविस्तर वृत्त. तर बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवरती धर्माच्या आधारावरती होत असलेल्या अनन्वित आणि हिंसक अत्याचाराविरोधात आवाज उठवत हे अत्याचार थांबावेत यासाठी जागतिक मानवाधिकार दिनी म्हणजेच आज दहा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता खेड शहर विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने मानव अधिकार संरक्षण विषयक मोर्चा काढण्यात आला. उपस्थित सर्वांनी हाताला काळ्या फिती बांधून बांगलादेशातील सुरू असलेल्या या प्रकाराचा निषेध नोंदवला. खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून या मोर्चाला प्रारंभ होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, वाणीपेठ, बाजारपेठ मार्गे गुजराळी, कासाराळी येथून ब्राह्मणआळी गणपती मंदिराला प्रदक्षिणा घालत पुन्हा बाजारपेठ, हनुमानपेठ मार्गे तहसील कार्यालयात पोहोचत निवेदन सादर करण्यात आलं. दरम्यान सकाळी नऊ ते अकरा या वेळेत बाजारपेठेतील बरीचशी दुकाने बंद ठेवण्यात आली होती. मानवाधिकाराचे रक्षण करण्यासाठी या मोर्चात बहुसंख्येने उपस्थित राहत सर्वांनी या मोर्चाला सहकार्य केल्याचं दिसून आलं. तरी या मोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी विश्व हिंदू परिषद अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, सकल हिंदू समाज अध्यक्ष भरत पटेल, शिवसेना माजी सभापती अण्णा कदम, शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, नरेश इदाते, भाजपा खेड तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे, भाजपा खेड शहराध्यक्ष अनिकेत कानडे, सचिन कारवा, उज्ज्वला पाटणे, दापके मॅडम, बोरज येथील कुणबी समाज अध्यक्ष आगरे गुरुजी आणि सर्व समाज जाती प्रमुख, सर्व राजकीय संघटना प्रतिनिधी, सर्व हिंदू संघटना, सर्व महिला मंडळ अध्यक्ष प्रतिनिधी, क्रीडा सामाजिक मंडळ प्रतिनिधी, सर्व मठ मंदिर प्रमुख सदस्य, तसेच हिंदू जनजागृती समिती शाखा खेड महेंद्र जाधव, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड तालुका पदाधिकारी याप्रमाणे बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. तर यानंतर सुदेश आयरे आणि ॲडव्होकेट अमेय मालशे यांनी या सर्वांना या विषयासंबंधी जनजागृती करत उपस्थित सर्वांचेच आभार व्यक्त केले.
सर्व बांधवांना नमस्कार. आपल्याला सगळ्यांना माहित आहे, मागचे पाच सहा महिने मागचे पाच सहा महिने बांगलादेशमध्ये तिथल्या अल्पसंख्याकांवर जे अन्वन्वित अत्याचार चालू आहेत, म्हणजे तिथले हिंदू बांधव, बौद्ध बांधव, कुकी या सगळा हा जो समाज अल्पसंख्याक, तसं ईसाई समाज, या समाजावरती जे अत्याचार चालू आहेत त्या अत्याचाराच्या विरोधात आज संपूर्ण देशभर प्रत्येक तालुक्यामध्ये आपण एक मोर्चा आयोजित केलेला आहे, एक आंदोलन उभं करतोय की ज्याचा उद्देश आहे की जगभरातल्या मीडियाने त्याची नोंद घ्यावी. आपल्या सगळ्यांना माहित आहे की भारत देशात थोडं काही झालं म्हणजे काही अल्पसंख्याक असतील किंवा कुणावरही काहीही घटना घडली तर त्याची नोंद जागतिक स्तरावरती मीडिया घेते.
नमस्कार, वंदे मातरम. आज खेडमध्ये सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आपण बांगलादेशमध्ये जे काही मानवाधिकाराचं हनन चालू आहे, आपल्या बहु अल्पसंख्याक हिंदूंवर आणि अन्य बौद्ध, शिखाई असे जे काही असतील अल्पसंख्याक त्यांच्यावर जे काही आक्रमण चालू आहेत त्या विरोधात आपण मानवाधिकार दिनाच्या दिवशी आज मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. हा मोर्चा हा आपल्या सगळ्या हिंदू समाजाला सजग करण्यासाठी होता. त्याचबरोबर बांगलादेशात जे काही अत्याचार चालू आहेत त्याचा निषेध हा आपल्या भारतीय म्हणून एकत्रितपणे करण्यासाठी आयोजित केलेला होता. या निषेध मोर्चात आपल्या खेडमधील बहुसंख्याक सगळे लोक हिंदू असतील किंवा भारतीय म्हणून असतील ते मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. त्या सगळ्यांचा मी मनपूर्वक धन्यवाद मानतो. तसेच या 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 पुढे ज्या ज्यावेळी हिंदूंवर असे आक्रमण होतील किंवा भारतीय म्हणून आपल्या देशावर आक्रमण होतील त्या त्यावेळी आपला हिंदू समाज हा असाच एकत्रितपणे येत राहील याची ग्वाही आपण सगळ्यांनी देऊया आणि असाच अखंड भारत पुढे निर्माण करण्याची ताकद, इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास आपल्या सगळ्यांमध्ये घेऊन आज इथून परत जाऊया. भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई गोवा महामार्गावरती आता खड्ड्यांबरोबर धुळीचं साम्राज्य पसरलंय. खेड भरणे मार्गावरती वाहन चालकांसहित व्यापारी आणि पादचाऱ्यांना धुळीचा सामना करावा लागतोय. या मार्गावरती ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. चौपदरीकरणाची कामे पूर्ण झाली आहेत, मात्र धूळ रोखण्यासाठी पुरेशी उपाययोजना केली जात नसल्याने प्रवाशांना आणि वाहन चालकांना तसेच येथील स्थानिक व्यापाऱ्यांना या धुळीमुळे मोठा नाहक त्रास सहन करावा लागतोय. श्वसनाचे आजार वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. खेड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे आणि रिक्षा चालक यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना या प्रकाराचा संताप व्यक्त केलाय.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता आणि एक रिक्षा व्यावसायिक आहे स्वतः. आजची परिस्थिती पाहता या भरणा नाका म्हणजे खेडचे प्रवेशद्वार आहे. जर खेडच्या प्रवेशद्वारावरच अशी परिस्थिती आहे, धुळीचं साम्राज्य आहे, तर येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं खेडला जाताना या भरणा नाक्यावरनं धुळीने त्याचं स्वागत होतं, हे कितपत योग्य आहे हे प्रशासनाला समजलं पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, एक तीन महिने झाले, तर पाऊस जाऊन तीन महिने झाले, वास्तविक प्रशासनाने याच्यावरती काहीतरी उपाययोजना केली पाहिजे होती, पण ती कुठं दिसताना दिसत नाही आहे, करताना दिसत नाही आहे. आता जास्त फटका यांना रिक्षावासियांना, आमच्या इथल्या भरणा नाक्यातल्या रिक्षावासियांना आणि बाजूचे छोटे मोठे जे खाद्यपदार्थ किंवा हॉटेल आहेत त्यांना होतोय आहे. आणि त्याचाच फरक त्या नागरिकांना श्वसनाचा त्रास होतो, त्याच्यामुळे की ते जी धूळ जाते ती त्या पदार्थावर जाऊन बसते आणि ती लोकं ग्रहण करतात आणि त्याच्यामुळे अजून डॉक्टरची भर होते असं सगळ्या नागरिकांचं इथं म्हणणं आहे. तेव्हा आम्ही जेवढे विनंती करतो, आम्ही प्रशासनाला, संबंधित प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या याच्यावरती मार्ग काढावा आणि नागरिकांची सोय उपलब्ध करून द्यावी, हे असं आहे. आणि आम्ही प्रांत अधिकाऱ्याला आम्ही विनंती करतो की त्यांच्या ताब्यात हे सगळं आहे. प्रांत अधिकाऱ्यांनी काय करावं की जवळ व्यवस्थित हे करून प्रशासनाला, संबंधित प्रशासनाला करून रोजचे धुळीचं जे बुडते आहे त्याच्यावरती बंदोबस्त करून नागरिकांना श्वास घ्यायला मोकळं करावं, ही विनंती.
तर कुर्ला पश्चिम येथे सोमवारी रात्री झालेल्या अपघातामुळे मुंबईकर हादरले. या अपघातात आतापर्यंत सात जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण हे जखमी झाले आहेत. या दुर्घटनेनंतर अनेक व्हिडिओ देखील समोर आले, त्यामध्ये हा अपघाताचा थरार सर्वांनीच पाहिलाय. बस चालक संजय मोरे याला अटक करून त्याच्या विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलीस तपासातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. कुर्ला पोलिसांनी या बस अपघातानंतर कसून चौकशी करण्यास सुरू केली. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ती बस अपघातग्रस्त बस चालवणाऱ्या चालकाला बस चालवण्याचा कोणताही अनुभव नव्हता. तो कंत्राटी चालक म्हणून एक डिसेंबरला कामावरती रुजू झाला होता. त्याने काल पहिल्यांदाच बेस्ट बस चालवली अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. ड्रायव्हर संजय मोरे हा फक्त लहान गाड्या चालवायचा, त्याला बस सारखी मोठी वाहनं चालवण्याचा अनुभव नव्हता असं पोलिसांनी सांगितलंय. यामध्ये कोणताही बसमध्ये तांत्रिक बिघाड झालाच नव्हता, तसेच चालकाने मद्यपानही केलं नव्हतं अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तर वंचितचे अण्णा जाधव यांच्यावरील हल्ल्यातील दोघांना बदलापूर येथून आता अटक झाली आहे. आठ डिसेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांनी रत्नागिरी येथे पत्रकार परिषद घेऊन आरोपींना गजाआड केलं नाही तर चिपळूण पोलीस स्थानकावरती मोर्चा काढण्यात येईल असा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर पोलिसांनी बारा तासातच अण्णा जाधवांवरील हल्ल्यातील मुख्य सूत्रधारांसह दोघांना ताब्यात घेतलंय. विधानसभेच्या ऐन निवडणुकीच्या धामधुमीत वंचित आघाडीचे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव यांच्यावरती तीन अज्ञात तरुणांनी प्राणघातक हल्ला केला होता. या हल्ल्यानंतर पोलिसांनी रविवारीच बदलापूर आणि अंबरनाथ येथून दोघांना अटक देखील केली. या हल्ल्यामध्ये आणखी पाच आरोपी सक्रिय असल्याचं पुढे येत असून गुहागर पोलिसांकडून तपास देखील सुरू आहे. अनुप नारायण जाधव, नारायण पॅलेस, राऊत चाळ जवळ, बॅरेज रोड, बदलापूर पश्चिम, कुणाल किसन जुगे राहणार अण्णा पाटील नगर, शिवानंद मठा शेजारी, अंबरनाथ पश्चिम असं अटक करण्यात आलेल्या दोन संशयित आरोपींची नाव आहेत. सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी दीडच्या सुमारास गुहागर तालुक्यातील नरवण बाजारपेठ येथे वंचितचे जिल्हाध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव हे आपल्या पत्नीसोबत हॉटेलमध्ये जेवणास आल्यावर आपल्या गाडीजवळ ते गेले असता अशावेळी तीन अज्ञात हल्लेखोरांनी येऊन दुचाकीवरून सपासप चाकूचे त्यांच्यावरती वार केले. मानेवरती केलेला वार हा हात आडवा केला म्हणून हाताला मोठी जखम झाली. त्यानंतर हल्लेखोरांनी अण्णा जाधव यांच्या गाडीवरही दगडफेक करून तेथून पळ काढला. निवडणुकीच्या धामधुमीत झालेल्या या हल्ल्यामध्ये थेट उमेदवारांची नावं घेतली जात होती, मात्र हे प्रकरण तिथेच थांबलं. या हल्ल्याप्रकरणी गुहागर पोलीस आणि चिपळूण क्राईम ब्रांच कडून तपास सुरू ठेवण्यात आला. C C T V, C D R, dump data तसेच साक्षीदार यांच्या सहाय्याने आरोपींचा पाठ काढत असताना अखेर यामधील दोघांना क्राईम ब्रांच यांनी शनिवारी रात्री अंबरनाथ आणि बदलापूर येथून ताब्यात घेतलंय. गुहागर पोलिसांनी केलेल्या अधिक तपासामध्ये या गुन्ह्यामध्ये आणखी पाच जणांचा समावेश असल्याचं पुढे येत असून त्या दृष्टीने तपास देखील सुरू आहे. तर रात्री रविवारी उशिरा या दोन आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमवारी या दोघांनाही गुहागर न्यायालयामध्ये हजर केलं असता बारा डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. खेड तालुक्यातील चाकाळे येथील सुप्रसिद्ध महालक्ष्मी देवीच्या सुवासिनी उत्सवास सुरुवात झाली. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील देवीच्या उत्सवाला भाविकांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. श्री महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवाला गुरुवारपासून म्हणजेच पाच डिसेंबर पासूनच सुरुवात झाली आणि यानिमित्त महालक्ष्मी मंदिराला मोठी आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. सुंदर फुलांनी मंदिर सजवण्यात आलंय. या उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं. काल सोमवारी नऊ डिसेंबर रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये देवीला अभिषेक, सकाळी दहा ते अकरा या वेळेमध्ये देवीला अलंकार साज चढवणे, दुपारी बारा ते दोन देवीचे दर्शन, नवस करणे, नवस फेडणे, दुपारी दोन ते तीन या वेळेत चाकाळे भजन मंडळाचा हरिपाठ, पाच ते सहा या वेळेत चौक भरणे, ड्युटी प्रज्वलित करणे आणि गोंधळ संपन्न झाला. तसेच संध्याकाळी सात ते दहा या वेळेत येणाऱ्या भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रात्री मनोरंजनात्मक कार्यक्रमासाठी कोल्हापूर येथील सारेगमप ऑर्केस्ट्रा आणि पैशापोटी माया खोटी या नाटिकेचं सादरीकरण करण्यात आलं. तरी यावेळी दीपवाहिनीजवळ बोलताना येथील ग्रामस्थांनी कार्यक्रमाची संपूर्ण पार्श्वभूमी स्पष्ट केली आहे.
नमस्कार.
सालबादप्रमाणे आज गाव चाकाळे येथे सुवासिनी उत्सव संपन्न होत आहे. गेले अनेक वर्षे अकराशे सेके अकराशे दहामध्ये हा कार्यक्रम चालू झाला आहे. खरोखरच या गोंधळाला सर्व भाविक अगदी खेडोपाड्यातून, अगदी मुंबई, पुणा, ठाणा इतर अशा सर्व गावातून भाविक या दर्शन येतो. ही करवीर निवासिनी जी आई महालक्ष्मी ती आज आमच्या चाकाळे गावी प्रगट झाले आहे. आणि खरोखर या भाविक आता जवळजवळ इथे महाप्रसाद काम चालू आहे. कमी कमी चार ते पाच हजार भाविक या जत्रेला आमचा नेहमी येतो. तरी या कार्यक्रमाला आलेले भाविक ही आमची देवी असे आहे. संपूर्ण सुवासिनी ज्या माहेरवसनी आहेत आणि या सुवासिनी उत्सव आज मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या सोमवारी देवीचं आराधन होतं. दुसऱ्या सोमवारी या देवीचा गोंधळ संपूर्ण येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद ठेवला जातो.
तर यावेळी या सुहासिनी उत्सवाला खेड शहर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी देखील भेट देत देवीच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी सभापती अरुण उर्फ अण्णा कदम, खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे, दर्शन महाजन उपस्थित होते. यावेळी या सर्वांचा चाकाळे ग्रामस्थ, तरुण मित्र मंडळ, मुंबई, ठाणे, पुणे आणि महिला मंडळ चाकाळे यांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सहर्ष सत्कार देखील करण्यात आला. खेड तालुक्यातील खोपी मुक्कामी काडसिद्धेश्वर अध्यात्म केंद्रामध्ये आठ डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात अध्यात्म सत्संग पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात संध्याकाळी साडेसहा पर्यंत सांप्रदायिक भजनाने करण्यात आली. त्यानंतर काडसिद्धेश्वर आध्यात्मिक केंद्र संचलित आनंद आश्रमातील विद्यार्थ्यांकडून योग आणि समूह गीत करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांकडून मनोगत व्यक्त करण्यात आलं. आनंद आश्रमातील बरेचसे माजी विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यानंतर आनंद आश्रमासाठी मदत देणाऱ्या दात्यांना पूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामींच्या हस्ते सन्मानित देखील करण्यात आलं. स्वामीजींच्या प्रवचनातून माणसाच्या आध्यात्मिक उन्नतीकरता माणसाने आध्यात्मिक सत्संग आणि नित्य सांप्रदायिक दिनचर्या नेमाने करावी यासाठी रामायण आणि महाभारतातील व्यक्तिरेखांचा उल्लेख करून त्याप्रमाणे सद्गुण आणि दुर्गुण यांचा तुलनात्मक विवरण करून माणसाने त्या व्यक्तिमत्वातून बोध योग्य घेऊन आपले आचरण करावे असं सांगण्यात आलं. तरी कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भक्तगण, गुरुबंधू, भगिनी, खेड, दापोली, चिपळूण, मंडणगड आणि मुंबईपासून सर्व भक्तगण आवर्जून उपस्थित होते. आरती आणि महाप्रसाद होऊन या कार्यक्रमाची सांगता झाली.
योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन शिवसेना परिवारात प्रवेश आणि नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत नवनिर्वाचित आमदार योगेशदादा कदम यांच्या विजयात मोलाचं सहकार्य याचं औचित्य साधून शिवसेना दापोली शहर शाखेच्या वतीने किशोरभाई देसाई यांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दापोलीचे शहर प्रमुख पप्पू रेळेकर यांच्यासह उपशहर प्रमुख प्रीतम शिंदे, दीपक सूर्यवंशी, माजी नगरसेवक प्रकाश साळवे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पेटकर, नगरसेविका कृपा घाग, प्रीती शिर्के, शिवानी खानवेलकर, माजी नगराध्यक्षा रसिका पेटकर, ॲडव्होकेट स्नेहा देसाई, कीर्ती परांजपे, युवती सेना पदाधिकारी, ज्येष्ठ शिवसैनिक सुनील रिजबूड, मंदार केळकर, माजी नगरसेवक संजय बुटाला, नदीम मुकादम, वैभव कदम, रवींद्र वाडकर, अमित नलावडे, समीर बेर्जे, विनोद कदम, सुरेश हंबीर आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. दापोली प्रभागातील शहर शाखा पदाधिकारी, युवक युवती सेना पदाधिकारी आणि शिवसेना युवसैनिक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात श्रीरंग चॅरिटेबल ट्रस्ट आणि रंगवेदचे वारी मानाची हे डॉक्टर सुमित पाटील लिखित आणि दिग्दर्शित नाटक सादर झालं. सुरुवातीस महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांनी डॉक्टर सुमित पाटील तसेच सहजीवन शिक्षण संस्थेचे खजिनदार विलासभाई बुटाला, संचालक उत्तम कुमार जैन, अलका बुटाला यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. उत्तम कुमार जैन यांनी या कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यात सांगितली. या नाटकाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींच्या आयुष्यातील अनेक समस्यांना स्पर्श केला गेला. तरी दैनंदिन आयुष्यात दिव्यांग व्यक्तींना कोणत्या कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं याचे परिणामकारक चित्रीकरण यावेळी करण्यात आलं. प्रेक्षकांना अंतर्मुख करणाऱ्या या प्रयोगात योगिता तांबे, रविकिरण पाटील, पोनअलगर देवेंद्र, रुद्र गोखले, अनुषा चेरला, भूषण ठोंबरे आणि सुनीता रामटेके यांनी भूमिका साकारल्या. दिव्यांग व्यक्तींकडे पाहण्याची नवी दृष्टी देणाऱ्या या कार्यक्रमाला विद्यार्थी प्रेक्षकांनी विशेष दाद दिली. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राध्यापक, वर्ग शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आज ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या ठिकाणी खेड परिसरातील अनेक नामवंत शाळांच्या माध्यमातून विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अनेक ठिकाणी वेगवेगळे उपक्रम लायन्स क्लब खेडतर्फे राबवण्यात आले. त्यापैकीच एक म्हणजे आजचं हे विज्ञान प्रदर्शन. रोड सेफ्टी, निसर्गातल्या विविध गोष्टींचा पुनर्वापर आपल्याला कसा करता येईल या अनेक विषयांवरती आधारित विद्यार्थ्यांनी विज्ञानाचे मॉडेल चांगल्या प्रकारे यावेळी सादरीकरण केलं आणि त्यामधून त्यांनी ही एक जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असल्याचं लायन्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळेस बोलताना म्हटलं.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आज अ, ज्ञानदीप विद्या मंदिर खेड भडगाव या ठिकाणी खेड परिसरातील अनेक नामवंत शाळांच्या माध्यमातून विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. आजचा विशेष हेतू हा आहे की लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहनजी विचारे यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये चामगे येथील वृद्धाश्रमामध्ये आपण भोजनाचं वाटप केलेलं आहे आणि अनुग्रह विशेष शाळा वेरळ या ठिकाणी आपण खाऊ वाटपाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे. असं आज दिवसभरामध्ये विविध कार्यक्रमांचं नियोजन आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण केलेलं आहे. आज ज्ञानदीप विद्या मंदिरामध्ये आपण विज्ञान मेळावा हे आयोजित केला आहे की आज खरं म्हणजे मानवाधिकारसुद्धा आहे आणि त्या मानवाधिकारच्या दिनानिमित्तसुद्धा आजचा हा सोहळा संपन्न होत आहे. विज्ञान विविध शाळांमधून आलेले जे आमचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असं मॉडेल विज्ञानाचे इथे बनवलेलं आहेत आणि एक संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न सर्व लोकांना करण्याचा प्रयत्न त्यांनी इथे केलेला आहे. विविध मॉडेल्समधून आपल्याला जसं डिझास्टर मॅनेजमेंट असेल, रोड सेफ्टी असेल किंवा निसर्गातल्या विविध गोष्टींचा पुनर्वापर आपल्याला कसा करता येईल अशा अनेक विषयांवर आधारित हा इथे विज्ञानाचे मॉडेल्स विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रमाणात बनवलेले आहेत आणि त्याचा निश्चितच आमच्या भावी जे विद्यार्थी आहेत त्यांना त्याचा लाभ होईल आणि त्यामधून ही एक जनजागृती विज्ञानाच्या मार्फत ह्या खेड परिसरामध्ये करण्याचा प्रयत्न लायन्स क्लबने केलेला आहे. या सर्वांचा आणि या विज्ञान प्रदर्शनाचा लाभ ज्ञानदीप विद्या मंदिर प्रसारक मंडळ या सर्वांनी इथे घेतलेला आहे. असाच लाभ घेऊन नवीन नवीन मॉडेल्स हे विज्ञानाचे बनवावेत आणि लोकांमध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न या विद्यार्थ्यांनी करावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या अपेक्षेने हा आजचा कार्यक्रम लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ महाराजांचे निस्सीम भक्त संदीपजी सासणे हे गेली तीन वर्ष सलग खेड ते अक्कलकोट अशी पायीवारी पूर्ण करतात. तर संदीपजी सासणे यांच्या वाढदिवसानिमित्ताने श्री अक्कलकोट मंदिर येथे त्यांच्या खेड ते अक्कलकोट पायीवारीची सांगता करून झाल्यानंतर त्यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. यावेळी मनसे राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, त्यांच्या पत्नी वैभवी खेडेकर, तसेच उर्मिला शेट्टे पाटणे, उल्हास शेलार, प्रदीप भोसले, नगरसेविका दीप्ती शिगवण, नगरसेविका मानसी चव्हाण, अक्कलकोट नगरपालिकेचे नगरसेवक उत्तमराव गायकवाड आणि खेडचे सर्व स्वामी भक्त उपस्थित होते. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.